Hello dear friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा दुसरा शिवपूर्वकालीन भारत. तर त्याची प्रश्न आणि उत्तरे आज आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, नावे सांगा. 1. गोंडवनची राणी. उत्तर राणी दुर्गावती. 2. उदयसिंहाचा पुत्र. उत्तर महाराणा प्रताप. 3. मुघल सत्तेचा संस्थापक. उत्तर बाबर. 4. बहमनी राज्याचा पहिला सुलतान. उत्तर हसन गंगू. 5. गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल. उत्तर खालसा दल. प्रश्न क्रमांक 2, गटात न बसणारा पर्याय निवडा. त्यातला 1 सुलतान मुहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मुहम्मद घोरी, बाबर. उत्तर आहे बाबर. 2. आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही, बरीदशाही. उत्तर आहे सुलतानशाही. 3. अकबर, हुमायून, शेरशाह, औरंगजेब. उत्तर आहे शेरशाह. प्रश्न क्रमांक 3 आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. विजयनगर आणि बहमनी ही दोन राज्ये का उदयास आली? उत्तर पण असंच लिहायचं आहे पॉईंटनुसार. दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलक याच्या कारकिर्दीत दिल्लीच्या मध्यवर्ती सत्तेविरुद्ध अनेक उठाव झाले. या अस्थिरतेचा फायदा घेऊन हरिहर व बुक्क यांनी इसवी सन 1336मध्ये विजयनगरचे राज्य स्थापन केले. हसन गंगू याने दिल्लीच्या सुलतानच्या सैन्याचा पराभव केला व इसवी सन 1347मध्ये नवीन राज्य बहमनी राज्य अस्तित्वात आले. हे होतं पूर्ण उत्तर प्रश्न क्रमांक 1चा. आता पाहूया प्रश्न क्रमांक 2चा उत्तर. मोहम्मद गावनने कोणत्या सुधारणा केल्या? उत्तर आहे मोहम्मद गावनने पुढील सुधारणा केल्या. 1. राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले. 2. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. 3. सैन्यामध्ये शिस्त आणली. 4. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली. 5. बिदर येथे फारसी विद्यांच्या अभ्यासासाठी मदरसा स्थापन केली. हे होते उत्तर प्रश्न क्रमांक 2चे. आता पाहूया प्रश्न क्रमांक 3. मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे का अशक्य झाले? उत्तर, औरंगजेबाच्या सैन्याने आसाममधील अहोमांच्या प्रदेशावर आक्रमण केले. गदाधर सिंह याच्या नेतृत्वाखाली अहोम संघटित झाले आणि त्यांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला.
अहोमांनी मुघलांविरुद्धच्या संघर्षात गनिमी युद्धतंत्राचा अवलंब केला. त्यामुळे मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे अशक्य झाले. आता पाहूया प्रश्न क्रमांक 4. तुमच्या शब्दात थोडक्यात माहिती लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे कृष्णदेवराय. तर कृष्णदेवरायाचा पूर्ण तुम्हाला माहिती लिहायची आहे. 1. कृष्णदेवराय इसवी सन 1509मध्ये विजयनगरच्या गादीवर आले. त्यांनी विजयवाडा आणि राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून घेऊन आपल्या राज्याचा विस्तार केला. 2. बहमनी सुलतान मोहम्मद शाह याच्या नेतृत्वाखाली एकत्रित आलेल्या सुलतानाच्या सैन्य संघाचा त्याने पराभव केला. 3. कृष्णदेवराय हा विद्वान होता. त्याने तेलुगू भाषेमध्ये आमुक्तमाल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ लिहिला. 4. कृष्णदेवराय यांच्या कारकिर्दीतच विजयनगरचे हजार राम मंदिर, विठ्ठल मंदिराचे बांधकाम झाले. हे होते कृष्णदेवरायाची माहिती. आता आहे दुसरा चांद बीबी. उत्तर 1. अहमदनगरच्या हुसेन निजामशहाची कर्तबगार मुलगी चांद बीबी होय. 2. इसवी सन 1595मध्ये मुघलांनी अहमदनगर या निजामशाहीच्या राजधानीवर हल्ला केला. 3. मुघल सैन्याचे अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा दिला. हा किल्ला चांदबीबीने धैर्याने लढवला. 4. यावेळी निजामशाहीतील सरदारांमध्ये दुही निर्माण झाली आणि या दुहीमुळे चांदबीबीस ठार मारले गेले. यामुळे मुघलांना किल्ला जिंकता आला नाही. हे होते चांदबीबीचे पूर्ण वर्णन. आता आहे प्रश्न क्रमांक 3, राणी दुर्गावती. उत्तर, चंडेल राजपुतांच्या घराण्यात जन्मलेली दुर्गावती ही गोंडवनची राणी झाली. 2. तिने उत्तम रीतीने राज्यकारभार केला. 3. तिने मुघलांविरुद्ध दिलेला लढा महत्त्वाचा मानला जातो. 4. अकबर विरुद्ध लढताना दुर्गावतीने पतीच्या मृत्यूनंतरही तिने शरणागती पत्करली नाही. अकबर विरुद्ध लढताना प्राणार्पण केले. चला प्रश्न क्रमांक 5 पाहूया. सकारण लिहा. 1. बहमनी राज्याची 5 शकले झाली. चला वाचूया त्याचा उत्तर. महमूद गावानंतर बहमनी सरदारांमध्ये गटबाजी वाढीस लागली. 2. विजयनगर व बहमनी यांच्यातील संघर्षाचा बहमनी राज्यावर प्रतिकूल परिणाम होऊन ते राज्य कमकुवत झाले. 3. विविध प्रांतातील अधिकारी अधिक स्वतंत्र होऊन वागू लागले. बहमनी राज्याचे राज्यकर्ते यावर नियंत्रण न ठेवू शकल्यामुळे बहमनी राज्याची 5 शकले झाली. चला प्रश्न क्रमांक 2 पाहूया. राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. उत्तर, पानिपतच्या लढाईनंतर मेवाडच्या राणा संगाने राजपूत राज्यांना एकत्र आणले. 2. बाबर आणि राणा संग यांच्यामध्ये खानुवा या ठिकाणी लढाई झाली. बाबरच्या पुढे राणा संगाच्या सैन्याचा टिकाव लागला नाही. 4. बाबरच्या राखीव सैन्याने प्रभावी कामगिरी केली. यामुळे राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. प्रश्न क्रमांक 3, राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. उत्तर 1. अकबराने संपूर्ण भारत स्वतंत्र एकछत्री अंमलाखाली आणण्याचा प्रयत्न केला. 2. मेवाडच्या गादीवर असलेले राणा प्रताप यांनी याला विरोध केला. 3. त्यांनी मेवाडच्या अस्तित्वासाठी संघर्ष चालू ठेवला. महाराणा प्रताप यांनी अखेरपर्यंत आपले स्वातंत्र्य टिकवण्यासाठी अकबराबरोबर संघर्ष केला. 5. पराक्रम, धैर्य, स्वाभिमान, त्याग इत्यादी गुणांमुळे ते इतिहासात अजरामर झाले. प्रश्न क्रमांक 4 आहे, औरंगजेबाने गुरु तेग बहादर यांना कैद केले. चला उत्तर पाहूया. औरंगजेबाने वर्चस्ववादी धोरणातून आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. त्यांचे धार्मिक धोरणही असहिष्णु होते. या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी तीव्र नापसंती दर्शवली. त्यामुळे औरंगजेबाने गुरु बहादर यांना कैद केले. प्रश्न क्रमांक 5, राजपुतांनी मुघलाविरुद्ध संघर्ष केला. उत्तर आहे 1. अकबराने आपल्या सखोलाच्या धोरणाने राजपुतांचे सहकार्य मिळवले होते. मात्र औरंगजेबाने राजपुतांचे सहकार्य मिळवता आले नाही. मारवाडचा राणा जयवंत सिंग यांच्या मृत्यूनंतर त्याचे राज्य औरंगजेबाने मुघल साम्राज्यास जोडून घेतले. दुर्गादास राठोड याने जयवंत सिंगाचा अल्पवयीन मुलगा अजित सिंग याला मारवाडच्या गादीवर बसवले. दुर्गादास राठोडने मुघलांविरुद्ध मोठा संघर्ष केला. दुर्गादास राठोड यांनी मारवाडच्या अस्तित्वासाठी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. तर हे होते प्रश्न क्रमांक 2 शिवपूर्वकालीन भारत याचे प्रश्न आणि उत्तरे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.